नमस्कार मित्रांनो, वीण दोघातली तुटेना पुढील भागामध्ये स्वानंदी समरला हात जोडते आणि म्हणते, प्लीज प्लीज तुम्ही प्रयत्न थांबवा. आता समरला तिची खूप कीव येते आणि तो म्हणतो, खरंच खरंच माफ करा, पण तरी पण एक सांगतो की तुम्ही लग्न करा, कारण तुम्ही लग्न केल्याशिवाय आदिराचं लग्न होणार नाही. आता स्वानंदी काहीच बोलत नाही आणि निघून जाते. पण घरी गेल्यानंतर तिच्यापुढे वेगळंच मांडून ठेवलेलं असतं, कारण तिच्या बाबांची तब्येत अचानक बिघडते. इकडे समरच्या आजीच्या डोक्यात वेगळेच खेळ सुरू होतात आणि त्यात आदिरा स्वानंदी आणि पिंट्याबद्दल खूप छान बोलते. आता आजी स्माईल करते आणि मान हलवते. आता आजी समरकडे जाते आणि म्हणते, काय रे पिंट्या, काय करतोस? समर म्हणतो, काय नाही. का गं, तू झोपली नाहीस अजून? आजी म्हणते, तू घरी आल्याशिवाय मी कधी झोपते का? पण काय रे, काय झालं त्या स्वयंवराचं? स्वानंदीला एखादा मुलगा पडला का पसंत? समर म्हणतो, स्वयंवर मला तर काय करावं तेच कळत नाही. आजी म्हणते, का, काय झालं? तो म्हणतो, अगं त्या रोहनच्या ताईसाठी खूप सारे मुलं आले होते, मला वाटलं त्यामधील एखादा पसंत होईल, पण कसलं काय, त्या उलट त्यांना रागच आला. खरं तर त्यांचं पण काही चुकलं नाही म्हणा, अचानक हे सगळं कुणी पण गोंधळून जाईल. त्या मला काय म्हणाल्या माहिती आहे का, तुमची जर बहीण असती तर तुम्ही असं केलं असतं का? आजी म्हणते, मग पिंट्या, ती बरोबरच बोलली. आता तूच विचार कर, तुझी बहीण असती तर खरंच तू हे केलं असतं का? समर म्हणतो, आदिराच्या पुढे मला काहीच कळेनासं झालं आहे. तुला माहिती आहे ना आजी, तिने माझ्याकडे कुठली गोष्ट मागितली आणि आजपर्यंत मी तिला दिली नाही, असं कधी झालं आहे का? आजी म्हणते, पिंट्या, ती फक्त तिच्यापुरती होती, पण आता तू त्यामध्ये स्वानंदीला ओढतोय. समर म्हणतो, तेच ना आजी. आता आजी वाटच बघत असते की ती समरच्या कानावर कधी घालते आणि म्हणते, पिंट्या, आदिराचं लग्न होण्याआधी स्वानंदीचं लग्न झालं पाहिजे, बरोबर? समर म्हणतो, हो. आजी म्हणते, आणि तिच्यासाठी स्थळ बघण्यात खूप वेळ जातोय, बरोबर ना? समर म्हणतो, भयंकर. आजी म्हणते, मग दुसरं कुठलं स्थळ बघण्यापेक्षा तू स्वानंदीशी का नाही लग्न करत? आता मात्र समर शॉक होतो आणि आजीकडे बघत असतो. आजी म्हणते, हो पिंट्या, मला स्वानंदी खूप आवडली. ते नाही का आज मी आणि शशी गेलो, तुला माहिती आहे तिथे शशीची तब्येत अचानक बिघडली आणि त्यानंतर स्वानंदीने तिला एवढं छान सांभाळलं, तिचं डोकं चेपून दिलं, तिच्यासाठी कॉफी मागितली आणि तिला सगळं माहिती होतं बरं का, खूप हुशार आहे स्वानंदी.
आणि त्याबरोबर सोज्वळ, समजूतदार, तुझ्यासाठी जशी बायको पाहिजे ते सगळे गुण स्वानंदीमध्ये. आता मात्र आजी स्वानंदीचं भरभरून कौतुक करत असते. इकडे स्वानंदीचे बाबा बेडवर झोपलेले असतात आणि त्यांना स्वानंदीच्या लग्नाची खूप काळजी लागते. मंदाकिनी म्हणते, एक मुलगा मी पाहिला आहे, खूप चांगलं स्थळ आहे अहो. बाबांचे हात थरथरत असतात, तरी ते हात जोडून म्हणतात, परमेश्वरा हे तरी स्थळ जमव बाबा. स्वानंदीच्या डोळ्यात पाणी असतं. ती म्हणते, इतकं महत्त्वाचं आहे माझं लग्न? मंदाकिनी म्हणते, आहे ना, म्हणूनच आम्ही सांगतो. आता तरी एखाद्या मुलाला हो म्हण. बघितलं नाही का बाबांची तब्येत किती बिघडली आहे. स्वानंदी, तुला कळत कसं नाही? अगं सगळ्यांना तुझी काळजी लागली आहे. ते समर राजवाडे तुझ्यासाठी एवढे स्थळ आणतात आणि तू सारखं नाही म्हणते. बाई, आता तरी एखादा मुलगा बघ आणि त्याला होकार दे. आता मात्र स्वानंदीला खूप वाईट वाटतं आणि ती समरला होऊन फोन करते. इकडे आदिराच्या लग्नासाठी पण समर विचारात पडलेला असतो. आता पुढे काय होणार आहे आधीच बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.